आज होता ह्यांचा बड्डे. तर आम्ही बड्डे असला की दोन केक घरी आणतो. मग अद्वैतला खूप केक कटिंग करायला आवडायला लागले, कारण की जेव्हापासून त्याला बड्डे हा प्रकार कळला आहे ना तेव्हापासून तो केक कटिंग करायला असतोच. आणि मग आम्ही केक कटिंग करून झाल्यानंतर ऑक्शन करतो. म्हणजे आमच्या इथं लहानापासून मोठ्यांपर्यंत ज्यांचा बड्डे असेल ना तर आम्ही ऑक्शन करतो सगळ्यांचं. आणि मग त्यानंतर ओवळून झाल्यानंतर तन्मयला पप्पांना गिफ्ट द्यायचं होतं, तर त्याला खूप हसायला येत होतं. काय माहिती का हसायला येत होतं, कारण की त्याने त्या गिफ्ट काय वेगळंच दिलं आहे का काय म्हणून त्याला हसायला येत होतं. मग ह्यांनी ते गिफ्ट खोललं, तर खोलल्यानंतर त्यांना आहे ना गाडीचा बॉक्स दिसला. मग त्यांना आला डाऊट, ह्याने काहीतरी वेगळंच त्याच्यामध्ये दिलेलं आहे. मग त्यामध्ये नुसते पेपरच टाकले होते. तर आदबे अद्वैतची लुडबुड तर चालूच होते आधीमध्ये. अद्वैतला खोलायचं होतं गिफ्ट, पण त्यानंतर सगळं पेपरच निघत होते आणि एक छोटंसं फोल्ड केलेला पेपर दिसला त्यांना. मग तो ओपन केला. एवढं छोटं काय गिफ्ट असेल हे सगळ्यांनाच उत्सुकता लागली होती. बघतो तर काय त्यांनी त्याच्यामध्ये कॅडबरी ठेवली होती. पोरांना खूप असं पप्पांना सरप्राईज द्यायची इच्छा असते. त्यानंतर मी गिफ्ट दिलं. मग मी गिफ्ट दिल्यानंतर ह्यांना वाटलं की हिने काय वेगळंच दिलं आहे का काय ह्याच्यामध्ये, म्हणून ते हलवून बघत होते गिफ्ट. मग अद्वैत पण लुडबुड चालूच होती तरी पण त्याची. अद्वैतला पण गिफ्ट खोलायचं होतं. मग बॉक्स खोलल्यानंतर त्यांना हसायला आलं आणि ज्यां त्यांना जे पाहिजे होतं ते मी दिलं होतं. दोन महिन्यापूर्वीच ते म्हणत होते की मला घ्यायचे शूज, तर त्याच्यामध्ये पण ह्यांच्या पायाचा नंबर मोठा असल्यामुळं शूज काय लवकर भेटत नाही सहजासहजी. त्याच्यात पण तीनच ऑप्शन होते. तर हा मला शूजचा कलर आवडला होता म्हणून मी हा घेतला. पण मी म्हणलं नाही नाही आत्ताच घालून बघा येतोय का नाही, नाही तर परत मग ते रिटर्न घेणार नाहीत. मग तर हा त्यांना आवडलं होता शूज. तर अद्वैतने काय शूज फेकूनच दिला, त्याला काय अजून काय समजत नाही. त्यानंतर त्यांनी शूज ट्राय करून बघितला तर त्यांना आला होता परफेक्ट. म्हणलं चला गिफ्ट आवड. शूज हे आम्ही पहिल्यांदाच गिफ्ट दिले होते, नाहीतर मी इतर वेळेस ड्रेस, परफ्यूम हे ते असं दिलेलं आहे. आणि मग त्यानंतर ताई आल्या आमच्या, तर पाऊस खूप पडत होता त्यामुळे ते डायरेक्ट हॉटेलमध्येच आले होते. तर मग अद्वैत सगळ्यांकडं गेला. त्यानंतर अद्वैतला मी हे सूप मागवलं होतं, स्वीट कॉर्न, म्हणजे व्हेज स्वीट कॉर्न सूप आहे, खूप टेस्टी असतं ते. तर त्याला लहानपणापासून मी तेच सूप देते हॉटेलला गेलं की. मग त्यानंतर आम स्टार्टर आणि जेवण झालं सगळ्यांचं. अद्वैत तरी पण सूपच पित होता, त्याला खूप आवडतं. पण त्यानंतर मी त्याला घरातूनच जेवण आणलं होतं, पण तरी पण सूप त्याला आवडतं म्हणून थोडंफार पाजलं होतं. त्यानंतर सगळ्या जेवण झाल्यानंतर सगळेजण बाहेर आल्यानंतर गप्पा गोष्टी चालू होत्या. बाहेर खूप पाऊस येत होता, त्यामुळं आम्ही आतमध्येच गप्पा मारत होतो. आमच्या आजी बसल्या होत्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. Thank you.